महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळामार्फत Kolhapur आतील बुधवार पेठेत राजर्षी शाहू महाराज पोलीस संकुल या नावानं पोलिसांसाठी निवासी संकुलं बांधण्यात आली आहेत. आज या संकुलांचं लोकार्पण झालं. काही फ्लॅटच्या प्रतिकात्मक चाव्या लाभार्थ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज प्रदान करण्यात आल्या.
पोलिसांना उत्तम दर्जाची घरं मिळावीत या हेतूनं गेल्या 3 वर्षांपासून Kolhapur शहर आणि कुरुंदवाडीतल्या घरकुलांच्या उभारणीला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळामार्फत Kolhapur आतील 1000 पोलीस कर्मचाऱ्यांना घरकुलाची व्यवस्था करण्याचं नियोजन झालंय. त्या दृष्टीनं पोलीस मुख्यालयात 2 भव्य इमारती तसंच लक्ष्मीपुरी पोलीस लाईन आणि बुधवार पेठ इथंही 2 भव्य निवासी संकुल उभारण्यात आली आहेत. या गृहसंकुलाचं उद्घाटन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले, नामदार हसन मुश्रीफ, नामदार चंद्रकांतदादा पाटील, आमदार राजेश क्षीरसागर, अमल mahadik, विनय कोरे, जयंत आसगावकर, राहुल आवाडे, अशोकराव माने, शिवाजी पाटील, चंद्रदीप नरके, माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार सुजित मिणचेकर, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे, उपअधीक्षक युवराज शिंदे यांची उपस्थिती होती. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते कुरुंदवाडमधील नूतन इमारतीचं ऑनलाईन उद्घाटन करण्यात आलं. तसंच या इमारतीच्या उभारणीमध्ये योगदान देणाऱ्या आर्किटेक्ट, बांधकाम कंत्राटदार यांचाही सत्कार करण्यात आला. काही फ्लॅटधारकांना प्रतिकात्मक स्वरूपात फ्लॅटच्या किल्ल्या देण्यात आल्या. जुना बुधवार पेठेत 168 शासकीय निवासस्थान बांधण्यासाठी शासनाकडून सुमारे 34 कोटी 62 लाख रुपये मंजूर झाल्याचं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सांगितलं. विविध मान्यवरांनी मनोगतं व्यक्त केली. यावेळी पोलीस आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते.